राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक दोन हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय. राज्यात कांद्याला सरासरी भावात मोठी घसरण त्या ठिकाणी झाली असून कांद्याला सध्या आठशे पन्नास ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी दर मिळतोय. खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटल्याने बाजारभाव हे वाढणार आहेत. चंद्रपूर बाजार समितीसोबत सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, येवला असेल, नाशिक असेल, मंचर असेल, घोडेगाव असेल, संगमनेर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज मला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर आवक झाली बघा चार हजार आठशे सदुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली बघा फक्त सातशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय आठ एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त भाव भेटतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी कळवण. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते बारा हजार पाचशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव मिळतोय एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दरात काही दिवसापासून घसरण चालू आहे. यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा एक हजार क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा पंधरा हजार तीनशे क्विंटल. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी चारशे रुपये, सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे चौदा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते एकोणीस हजार तीनशे ऐंशी क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी शंभर रुपये, जास्तीत जास्त भाव भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे हिंगणा. आवक झाली बघा फक्त दोन क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी दोन हजार रुपये आणि सर्वाधिक भाव मिळतोय हिंगणा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा एक हजार नऊशे त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव भेटतोय एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा दहा हजार आठशे चौतीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी कामठी. आवक झाली बघा सोळा क्विंटल. कमीत कमी दर मिळतो एक हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कामठी बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दहा रुपये प्रति क्विंटल.